तर तळून सुद्धा आणि खूप पांढरे शुभ्र झालेले आहेत. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी साबुदाण्याचे पळी पापड बनवणार आहे. मी एक किलोची पण रेसिपी टाकली होती, पण मला भरपूर त्यांच्या फोन आले की ताई अर्धा किलोची पण रेसिपी दाखवा आम्हाला, आणि तुमच्या रेसिपी खूप छान असतात. तर बघा, मी इकडे अर्धा किलो साबुदाणा घेतला, म्हणजे पाचशे ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे मी. आणि आता आपल्याला हे पाचशे ग्रॅम साबुदाण्यापासून आपल्याला पळी पापड तयार करायचा आहे. तर चला आता आपण करूया सुरुवात. तरी तुम्ही पाचशे ग्रॅम साबुदाणा घेतलेले म्हणजे अर्धा किलो. आता या पाण्यात त्याला छान असं भिजत ठेवायचे. आता मी अगोदर जे पाणी टाकले हे पाणी आपल्याला काढून घ्यायचे. जे घाण असेल किंवा कचरा असेल तो पूर्ण निघून जातो. आणि आता मी परत त्याच्यात पाणी ॲड करते. तर पाणी एवढं ॲड करायचं की आपलं अर्धा इंच किंवा एक इंच पाणी साबुदाण्याच्या वरती पाहिजे. पूर्ण असा झपटा साबुदाणा पाहिजे. बघू शकता तुम्ही, जवळ बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे एक इंच पाणी वरती ठेवायचं साबुदाण्यावर आणि मग तो छान असा मऊ होतो आणि पटकन तयार होतो पळी पापड. तर आता मी हे रात्रभर असंच भिजत ठेवणार आहे आणि मग पाय सकाळी उठून मी त्याचे पापड बनवणार आहे. तर मी ही रेसिपी छोटी असल्यामुळे मी आज गॅसवर दाखवणार आहे तुम्हाला. तर आपण आता उद्या भेटू. तर बघा, मी इकडे अर्धा किलो साबुदाणा घेतलेला होता आणि मी तो रात्रभर पाण्यात भिजत ठेवला होता आणि छान असा मऊ झालेला आहे मस्त, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला जर रात्रभर जर ठेवायचा नसेल तर तुम्ही तीन चार तास बी ठेवला तरी चालेल. तर मी छान असा मऊ भिजवून घेतलेला आहे साबुदाणा. आणि आता आपल्याला जेवढा साबुदाणा घेतलेला आहे तसंच आपल्याला पाणीसुद्धा ठेवायचं आहे. तर मी इथं अर्धा किलो साबुदाणा घेतलेला होता आणि बघू शकता तुम्ही अर्धा हे अर्ध भांडं रिकामं आहे अजून. तर आता आपल्याला साबुदाण्याचं जे भांडं आहे तेच माप घ्यायचं आहे. तर आता बघा, इथं अर्धा जे कटोर आहे ते अर्धा कटोरं साबुदाणा आहे. तर मग आता हे कटोरच दोन कटोरं पाणी ठेवणार आहे. आता मी याच्यात साबुदाणा काढून घेते म्हणजे तुम्हाला अंदाज बरोबर येईल. पूर्ण साबुदाणा आता काढून घ्यायचा आहे आणि त्याच भांड्याने पाणी ठेवायचं आहे. खूप छान येतात पळी पापड सुद्धा. तर बघा, मी साबुदाणा काढून घेतलेला आहे आणि ज्या कटोऱ्यामध्ये आपण साबुदाणा टाकलेला होता पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता, तर तो अर्ध कटोरा होतं घेतलेला साबुदाणा. तर आता आपल्याला एक कटोरा पाणी घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी एक कटोरा पाणी घेतलेलं आहे. तर बघा, मी इकडे पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. आता याच्यात पाणी ठेवायचं आहे.
तर हे पाणी छान असं गरम करून घ्यायचं, छान मस्त एक उकळी नॉर्मल उकळी आणायची या पाण्याला. तर आता आपल्याला पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे. आता पाच मिनिटानंतरच बघू आपण. तर चला आता बघू आपण. तर बघू शकता पाण्याला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता मी त्याच्यामध्ये मीठ ॲड करते अगोदर. तर बघा मी एक चम्मच घेतलेला आणि हा चम्मच पोहे खायचा चम्मच आहे आपला. तर ह्या चम्मचने मी आता तीन चम्मच मीठ टाकणार आहे. तर मी तीन चम्मच मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जर जास्त मीठ लागत असेल तर तुम्ही वाढवू शकता, पण जास्तच कमी लागत असेल तर तुम्ही कमी पण करू शकता. तर बघू शकता पाण्याला छान अशी आता उकळी आलेली आहे. आणि आता आपण त्याच्यात थोडा थोडा साबुदाणा टाकायचा आहे, असा मोकळा करूनच टाकायचा आहे. एकदम सोपी रेसिपी, काही जास्त अवघड नाही आहे. पूर्ण साबुदाणा मोकळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता चम्मचच्या सहाय्याने त्याला ढवळत राहायचे. आता दहा ते पंधरा मिनिटं असंच ढवळत राहायचे, जोपर्यंत साबुदाणा छान शिजत नाही तोपर्यंत असंच ढवळत राहायचे. आपण जर ढवळणं बंद केलं तर साबुदाणा खाली करपू शकतो. तर आता आपण अशाच प्रकारे पंधरा वीस मिनिटं जेवढा वेळ लागेल आपल्याला तसं ढवळत राहायचे. काही काही साबुदाणा पटकन शिजतो, पण काही साबुदाणा शिजत नाही लवकर. तर बघू शकता दहा दहा मिनिटं झालेली आहेत आणि दहा मिनिटात एकदम साबुदाणा घट्ट झालेला आहे मस्त, आणि असा काचेसारखा पण चमकत आहे, बघू शकता तुम्ही. तर मी परत अजून दहा मिनिटात तसंच ठेवणार आहे. पूर्ण असं काचेसारखा झाल्यावरच आपल्याला हे त्याचे पापड करायचे आहेत. तर मी अजून परत दहा मिनिटं शिजवून घेते. फक्त आपल्याला असं ढवळत राहायचं आहे, खाली करपायला नको म्हणून. तर मला बघा मी जेवढं पाणी ठेवलं तेवढं पाणी बरोबर लागलेलं आहे, जास्त पाणी काही लागलेलं नाही आहे. तुम तुम्हाला जर जास्त पाणी लागलं तर तुम्ही गरम पाणी करून टाकायचं त्याच्यात. काही काही साबुदाणा पाणी जास्त घेतो.
जास्त मऊ साबुदाणा जर भिजवला तर पाणी बिलकुल नाही लागत जास्त वरून, जेवढं साबुदाणा तेवढं आपण पाणी ठेवलं तरी चालतं. आता मी जसं अर्धा किलो साबुदाणा घेतला तर अर्धी पातेलं साबुदाणा होता माझा, तर मी एक पातेली पाणी ठेवलेलं होतं, तर तेवढं पाणी बरोबर लागलेलं आहे. तर छान असा काचेसारखा तयार झालेला आहे मस्त साबुदाणा. तर बघू शकते मी पूर्ण वरती जाड अशी साय तयार झालेली आहे, म्हणजे आपला साबुदाणा पळी पापडसाठी तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती जाड साय आलेली वरती. तर आपला साबुदाणा तयार झालेला आहे मस्त. आता मी इथे एक प्लेट घेतलेली आहे आणि ह्या प्लेटमध्ये आता आपण टाकून बघू आपला पापड तयार होतो का बरं. बघू शकता तुम्ही किती छान असा पातळ पापड तयार झालेला आहे, एकच नंबर पापड तयार झालेला आहे. तर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे साबुदाणा पापड पळीसाठी. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे जर घट्ट पापड जर झाला तर तुम्ही थोडंसं पाणी वरून गरम करून टाकू शकता. आता मी गॅस बंद करते. आता आपण पळी पापड टाकून घेऊ आता. तर बघा मी इकडे असं खाटीवर कागद टाकलेला आहे आणि याच्यावर आता आपल्याला पापड तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे पळी पापड ह्या कागदावरच टाकल्यावरच निघतात ते, त्याला साडी किंवा कापड बिलकुल टाकायचं नाही. तर अशा पॉलिथिनच्या कापडवरतीच आपल्याला हे साबुदाणा पळी पापड टाकायचे आहेत. तर बघा मी इकडे पूर्ण पातेलं घेऊन आलेली आहे आणि खाली मी असा ताट ठेवलेला आहे, म्हणजे खाली पॉलिथिनला असं पॉलिथिन गरम होणार नाही अशी काळजी घेतलेली आहे मी. तर इकडे आता आपण पळी पापड तयार करून घेऊ आता. तर आता आपण पापड तयार करून घेऊ. तर इथं मी चम्मचच्या साहाय्याने आता मस्त छोटे छोटे पापड तयार करून घेणार आहे. बघा अशा प्रकारे पापड तयार करून घ्यायचे आता. तर मी आता असेच पूर्ण पापड तयार करून घेते. एकच नंबर मिश्रण तयार झालेलं आपलं पळी पापडचं, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही मी अशा प्रकारे पूर्ण साबुदाणा पळी पापड तयार केलेले आहेत, मस्त टाकलेले आहेत खाटीवर आणि पूर्ण मोकळे मोकळे टाकायचे आहेत. बघू शकता तुम्ही एकमेकाला बिलकुल असे जोडले जायला नको, असे पूर्ण मोकळे मोकळे टाकायचे आहेत.
तर अशा प्रकारे पूर्ण मी पापड आता तयार केलेले आहेत. तर खूप छान साबुदाणा पळी पापड तयार झालेले आहेत आपले. आणि आता आपण सुकल्यानंतरच बघू आता. तर हे पापड कमीत कमी दोन दिवस लागतात. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेले आहेत पळी पापड, एकच नंबर पाप पापड तयार झालेले आहेत, पांढरे शुभ्र बघू शकता तुम्ही आणि पूर्ण असे काचेसारखे तयार झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला पळी पापड जो तयार केलेला आहे तो पळी पापड तुम्हाला मी आता तळून दाखवते. आणि बघा किती छान असा बारीक आणि पतला आलेला आहे, मस्त काचेसारखा, पूर्ण काचसारखाच दिसतोय. तर बघू शकता तुम्ही, मी इकडे तेल ठेव ठेवलेलं आहे गरम करायला छान असं मस्त. आणि आता आपण जे पापड तयार केलेत ते पापड मी तुम्हाला तळून दाखवते कसे झाले. तर चला आता करू सुरुवात. तर बघा तेल छान गरम झालेलं, आता आपण पापड तळून घेऊ मस्त साबुदाणा पळी पापड. तर बघा किती छान आणि मस्त मोठा झालेला आहे पापड आणि पांढरा शुभ्र झालेला आहे मस्त, एकच नंबर पळी पापड तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला अजून परत दोन तीन तळून दाखवते अशाच प्रकारे. तर बघा खूप छान झालेले आहेत पापड. आणि हे साबुदाणा पळी पापड खूप सोपी पद्धत आहे एकदम आणि पटकन तयार होणारे पापड आहेत, एकटी महिला पण करू शकते. तर बघा छान असे पापड तयार झालेले आहेत आणि छान फुललेला पण बघा किती छान असा मोठा झालेला आहे पापड मस्त. तर बघू शकता तुम्ही किती छान पापड झालेले आहेत मस्त तळून सुद्धा आणि खूप पांढरे शुभ्र झालेले आहेत. छान असा मुरमुऱ्यासारखा पापड झालेला आहे, एकच नंबर पळी पापड तयार झालेला आहे आपला मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.